सुनील सर आ, मी विनंती करीन विनोद कांबळे यांना माईक देऊन ना विनोद सर एक क्विकली तुमची एखादी आठवण आचरेकर सरांची जी तुम्ही शेअर करू शकता खूप खूप आठवण आहेत मी एवढं सांगेन की मी फक्त काय बोल बोलाव की फक्त एक गाणं आहे मला शॉर्टकट शॉर्टकट बोलत शॉर्टकट बोलणार काही नाही जास्त जास्त नाही बोलणार ठीक आहे मी एवढं सांगेन की सगळ्यांचा लाडक लाडका गाणं कुठचं होत माहिती सगळ्यांना माहिती असेल का सांगा बोला, बोला।, बोला। सर्जेरा कराय वा दिल दुबा आजा प्यारे प्यास हमारे खाय घबराय खाय घबराय लव्ह यू महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत राहा टाईम स्टुडेल टी व्ही सोबतच शेअर करा सबस्क्राईब करा आणि म